वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व का सर्व कार्येषु सर्वदा. तर जे आपण हरतालिकेची पूजा मांडलेली होती तर दुसऱ्या दिवशी त्याचं आपण विसर्जन करतो किंवा उत्तरपूजा करत असतो किंवा उद्यापन करत असतो. तर ही पूजा कशी काढायची तर अगदी सविस्तर व्हिडिओ यामध्ये पाहूयात. तर सुरुवातीला आपल्याला आपण ज्या दिवशी दुस दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करतो तर सकाळी लवकर उठून स्नान करायचं, घरातील स्वच्छता करायची, झाडून फरशी वगैरे पुसून घ्यायची, आपली रोजची देवपूजा असते ती करून घ्यायची. नंतर इथंच दिवा आहे तो परत दिवा आपल्याला लावायचा आहे, धूप वगैरे काय लावायचं आहे ते लावून घ्यायचं. देवी पार्वतीची मूर्ती ठेवलेली होती आपण त्याला, तर हळदी कुंकू अक्षता व्हायच्या त्याला, तेच फूल वाहिलं परत तरी चालतं किंवा दुसरं फूल असेल तर ते वाहा. आणि जिथं शिवलिंग होतं त्यावरती आपल्याला भस्म व्हायचं आहे किंवा चंदन व्हायचं आहे. बाप्पांना सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे, त्याचसोबत सख्या होत्या त्यांना सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे. तर जे कोणते आपण पूजा करतो, मांडत असतो किंवा व्रत करतो तर त्याची उत्तर पूजा केल्यानंतरच त्याचं संपूर्ण फळ आपल्याला भेटतं. तर इथं साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य तुम्हाला परत दाखवायचा आहे. त्याच्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं, खाली पाण्याचा भरीव चौकोन करायचा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा आणि अशा पद्धतीने तुम्हाला उत्तरपूजा करायची आहे. धूप कापूर वगैरे लावायचा असेल तर तो सुद्धा लावायचा आहे. आणि आपल्याला इथं देवीला मनापासून परत एकदा प्रार्थना करायची आहे. तर आपण आपल्या अखंड सौभाग्यासाठी हे व्रत केलेलं असतं. जेही मी हरतालिकेचं व्रत केलं होतं यामध्ये चुकून काही चूक झाली असेल तर माफी असावी. आणि शेवटी भोळा शंकर हा भक्तीचा भुकेला आहे, तर तो असा पण भोळा म्हटलेला आहे, त्यामुळं आपल्याला नक्कीच माफ करतो आणि ही पूजा आपली सफल होते. तर आता पूजेमध्ये जे काही तुम्ही शिवलिंग जे वाळूचं बनवलेलं असतं ना ते पण आपल्याला अगोदर काय करायची, फुलं काढून घ्यायची आहेत. फुलं तुम्हाला निर्माल्यात टाकता आली तिथं टाका किंवा झाडाच्या बुडात टाका, आपल्याला त्यांना खत होत होऊन जातं. म्हणजे निसर्गाकडून जे आपल्याला मिळालं ते निसर्गातच आपल्याला घालवायचं आहे. आणि जी वाळूची किंवा पिंड बनवलेली आहे तुम्ही ती ती पण आपल्याला झाडाच्या बुडातच ती वाळू टाकायची आहे, कुठं पायदळीला येईल वगैरे असे टाकायचे नाही. आणि विड्याचं साहित्य आहे ना ते असंच पाण्यात टाकण्यापेक्षा ना तुम्ही हे दुसऱ्या पूजेमध्ये सुद्धा वापर करू शकता, उगाच प्रदूषण करण्यात काही अर्थ नाही. आणि हे तुम्ही नेहमीचं आपलं पूजा साहित्य असतं त्यामध्ये भरून ठेवा आणि परतच्या पूजेमध्ये ह्याचा वापर करू शकता. आणि जी आता पाच पालव्या वगैरे आपण जी डा झाडाची पानं वगैरे आहेत तीसुद्धा तुम्ही झाडाच्या बुडातच टाकायची, म्हणजे त्याचं त्यांना खत होऊन जातं. आणि जे तांदूळ आहेत तर आता हे झाडातच टाकणार आहे त्यामुळे ते पक्षी खाऊ शकतात. आणि असं तुम्ही जर पा पाण्यात टाकायला गेला तर उगाच प्रदूषण होतं आणि टाकायचंच झालं तर मग तांदूळ वगैरे सेपरेट काढा, ते छतावरती पक्ष्यांना टाका. आणि झाडाच्या बुडात टाकलं तर मग असं ह्यासोबत टाकलं तरी तिथं पक्षी वगैरे खाऊन जातात, किड्या मुंगा असतात ते खातात. ओटीचं साहित्यसुद्धा आपण यूज करू शकतो किंवा इतर पूजेमध्ये सुद्धा परत त्याचा वापर करू शकतो. आणि गुळ खोबरं आहे ते सुद्धा आपण ते घरात प्रसाद म्हणून खाऊ शकतो.
त्यासोबत ह्या पाच पालव्या आहेत, तर शिवलिंग बनवलेलं आहे वाळूचं. हे सगळं आपल्याला असं गोळा करून घ्यायचं आणि निर्माल्यात टाकायचं आहे. आणि आता जी पार्वतीची किंवा हे आता हे सखीचे त्यांच्या मूर्त्या असतील तर त्या आपल्याला काही ठिकाणी विसर्जन केलं जातं तर काही ठिकाणी ठेवून परत पूजा केली जाते. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार, तर बऱ्याच ठिकाणी विसर्जन केलं जातं, तर तुम्ही झाडा थोडंसं पाणी घेऊन तिथं ना विसर्जन त्याचं करू शकता घरामध्येच आणि ते पाणी नंतर झाडांना घालू शकता. टपात वगैरे एखाद्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला हे जे पार्वतीची आणि तिच्या सखीची मूर्ती असेल ती त्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही आणि जी फळं आहेत ती तुम्हाला घरी प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि काही तुम्हाला गाईला चारायची इच्छा असेल तर ते तुम्ही गाईलासुद्धा चारू शकता किंवा प्रसाद म्हणून फळं सगळ्यांनी घरात खाल्ली तरी चालतात. कारण पूजेमध्ये जे आपण फळं किंवा जे साहित्य यूज करतो ना त्यामध्ये सगळी दैवी शक्ती किंवा मग एक प्रकारची सात्विकता आलेली असते, तर त्यामुळं ती फळं स्वतः म्हणजे घरात प्रसाद म्हणून सगळ्यांनीच तो ग्रहण करायचा आहे. आणि जे धूप दीप लावलेलं आहे ते परत विझवायचं नाही, ते तसंच दिवा वगैरे आहे तो आपल्याला आपल्या देवघरात समोर परत ठेवायचा आहे आणि तो तिथंच शांत होऊ द्यायचा आहे. आणि रांगोळी वगैरे काढलेली आहे ना तीसुद्धा अशीच लगेच झाडून ते कचऱ्यात लावायची नाही, तर ती पण यासोबत गोळा करायची आणि जा जिथं आपण पूजेचं साहित्य वाळू वगैरे टाकतोय ना त्यातच ही पण टाकून टाकून द्यायची. म्हणजे इतर पाय, कारण पूजेमधल्या रांगोळीला सुद्धा तेवढंच महत्त्व असतं. प्रत्येक घटक ज्या इथं आपण यूज केलेला असतो त्याला फार छान म्हणजे प्रत्येक वस्तूचं आपण व्यवस्थित असं नंतर ते ठेवलं पाहिजे किंवा जे विसर्जन करायचं त्याचं व्यवस्थित विसर्जन झालं पाहिजे, मगच आपली पूजा आहे ते संपन्न होते. आणि आपण जे केलेलं व्रत असतं तर त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. आणि पूजे जिथं पूजा मांडली होती त्या जागेला आपण सगळं काढल्यानंतर परत एकदा आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये जी आपली हरतालिकेची पूजा मांडलेली होती त्याचं विसर्जन करायचं आहे. आणि आता पूजेमध्ये जे पाणी ठेवलेलं होतं ना ते पाणीसुद्धा तुम्ही ते गंगाजल समान पवित्र झालेलं असतं बघा ते पाणी, ते ते सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून किंवा गंगाजल म्हणून त्याचं सेवन करू शकता. तर अशा पद्धतीने ही जी आपण पूज पूजा मांडलेली होती त्याची उत्तर पूजा तुम्ही घरामध्ये करू शकता. आता न लव बाप्पा येतात आता दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्याच दिवशी ज्या दिवशी आता आपण पूजा काढतो ना त्या दिवशीच बाप्पांचं आगमन असतं. हरतालिकेचा उपवास सुटतो आणि बाप्पा येतात. तर बरेच जण काय करतात की बाप्पांचे आगमन झाल्यानंतरच हा उपवास सोडतात. आता तुम्हाला जसं शक्य आहे तसं करा. सकाळी प हे उत्तरपूजा काढली तरी चालते आणि उपवास मात्र तुम्ही बाप्पांचं आगमन झाल्यानंतर सुद्धा सोडू शकता. तोपर्यंत फळं वगैरे खाऊ शकता. आणि उपवास सोडताना मात्र रुईच्या पानाला तूप लावतात आणि ते तूप चाटून हा उपवास सुटतो असं मानलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी किंवा प्रत्येक भागानुसार थोडंफार पद्धती वेगळ्या असतात. आता आमच्याकडे जशा पद्धतीने असतं किंवा मला जसं माहिती आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुमच्या भागानुसार यामध्ये थोडाफार बदल असेल तर तो तशा पद्धतीने तुम्ही करू शकता.
आणि पूजेची सुरुवात करताना स्वतःला हळदी कुंकू लावायला मात्र विसरायचं नाही. तर अशा पद्धतीने ह्या आपण मांडलेल्या पूजेची उत्तरपूजा तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही लाईक व्हिडिओ बघता पण लाईक करायला विसरता आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव.